नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 24, अध्याय 14वा, निस्तरंग शांती. जनक उवाच, प्रकृत्या शून्यचित्तो यः प्रमादात् भावभावनः निद्रितो बोधित इव क्षीणसंस्मरणो हि सः. श्लोक पहिला. हे महामुने, या आत्मदशेत स्थित झाल्यामुळे चित्तावर घडलेला सर्वात मोठा परिणाम म्हणजे पूर्वी घडून गेलेल्या गोष्टींपैकी काही गोष्टी जरी भौतिक स्तरावर थोड्याशा स्मरणात राहिल्याही असल्या तरीही त्यांचे मानसिक परिणाम, मानसिक व्रण किंवा आनंददायी घटनांचेही वासनात्मक लेश आता बिलकुल उरलेले नाहीत. आणि हेच सर्वात महत्त्वाचं नाही का? माणूस प्रकृतीच्या म्हणजे सत्व रजतम या गुणांच्या विशिष्ट मिश्रणाने बनलेल्या आपल्या चित्ताच्या लहरींवर नाचत असतो आणि आपली असर्वज्ञ बुद्धी जे चांगलं म्हणेल त्या दिशेने इच्छांचे आणि तदनुसार कृतींचे घोडे दौडवत असतो. पण त्यामुळेच विषय सुखाची वासना आणि दुःखांचा द्वेष हे दोघं त्याच्या मनात इतकं घर करून बसतात की त्याच्या मनावर अनेक लहान लहान क्लेशांचेही व्रण दृढ मूल होऊन राहतात. आणि तीच मी व्यक्ती आहे हा त्याचा भ्रम त्यांच्या स्मृतीच्या सातत्यामुळे निरंतर टिकाव धरून असल्यामुळे पुढे येणाऱ्या प्रत्येक प्रसंगीही तो मागील अनुभवांच्या मानसिक परिणामांचे रंग मिसळू देतो आणि जीवनाची नित्यनूतनता, तिचे प्रवाहीपण आणि आतील शुद्ध चैतन्याचे प्रत्येक क्षणी होणारे प्रकटीकरण या सर्व विशुद्ध दैवी जगण्याला तो मुकतो. जगातल्या कोणत्याही घटनेकडे आणि तथाकथित नवीन प्रसंगांकडे जुन्या कलुषित अपूर्ण अनुभवांच्या स्मृतींचे गाठोडे घेऊन पूर्वग्रह दूषित आणि अत्यंत अप्रबुद्ध मर्यादित नजरेने तो पाहतो. त्यामुळे सर्वच नवे जीवनही प्रमादयुक्त होऊन जाते. जोवर आत्मविषयक अज्ञान असते तोवर हे असे असमग्र जगणच असतं. पण आता माझ्या चित्ताचा आरसा स्वच्छ होऊन त्यात आत्मसूर्याची दीप्ती प्रकटल्यामुळे ती पूर्वीची अपुरी अधुरी दृष्टी गायबच झाली.
त्या पूर्व प्रकृतीरूपी पारध्याच्या हातून माझ्या अस्तित्वाचा पक्षीराज आता उडून गेला आहे. पूर्वीचे जगाकडे अर्धवट समजयुक्त नजरेने बघणं, त्यातली वस्तू माझ्या भोगासाठी आहेत अशी वासना धरणं, त्यातून हे माझं ते माझं नाही, हे आपलं ते परकं इत्यादी मानस स्तरावरचे एक इच्छांध किंवा अल्पदृष्टीतून केलेले वर्गीकरण आणि त्यातूनही सदैव तुटतच जाणारी, भग्नच होणारी कल्पित सुखांची साखळी, हे सगळं सगळं गेलं. आता देखील व्यवहारापुरती विषय, वस्तू आणि व्यक्तींची विभागणी करावी लागते, पण त्यातून मानसिक स्तरावर बंध करणारा आणि जन्मानुजन्म फिरवणारा व्रण उमटतच नाही. आताही देहयात्रेच्या सहज घटनेपुरत्या थोड्याशा क्रिया घडतात, पण अगदी आत खोलवर त्यांचा परिणामांचा स्पर्शही होणार नाही अशा अभेद्य स्थितीत मी असतो. आणि तिथे राहून इथे वावरल्यामुळे माझे वागणे वावरणे जगाला कदाचित अर्धवट झोपेतून जागे झालेल्या माणसासारखंही वाटेल. काही गोष्टींबाबतचा माझा व्यवहार अपुराही वाटेल आणि आत्मज्ञानाच्या धो धो वाहणाऱ्या चित्प्रवाहात मी ह्या जागृतीत देखील सारखा बुडून जात असतो. त्यामुळे खूपशा गोष्टींचे स्मरणातले ठसेही लुप्त झाले आहेत, कारण आता मी तो पूर्वीचा अविद्येचा अथवा प्रकृतीचा बनलेला गोळा उरलेलो नाही. पण आता केवळ जगाला चांगलं वाटावं, योग्य वाटावं या तुच्छ आवडीसाठी मला माझं वागणं कसं बदलता येईल बरं? अमर्याद स्वरूप सुखात शून्य चित्त झालेला मी पुन्हा त्या अल्पमलिन स्थितीत येऊच शकणार नाही. अमर्याद स्वरूप सुखात शून्य चित्त झालेला मी पुन्हा त्या अल्प मलिन स्थितीत येऊच शकणार नाही. क्व धनानि क्व मित्राणि क्व मे विषयदस्यवः क्व शास्त्रं क्व च विज्ञानं यदा मे गलिता स्पृहा. हे गुरु अष्टावक्रा, आपण पूर्वी म्हणालात तव आत्मज्ञस्य धीरस्य कथम अर्थार्जने रतिः, ते अगदी खरं आहे. आता या आत्मज्ञानाच्या प्रकाशमय स्थितीत राहण्याला आड येईल असा कोणताच व्यवहार मजकडून घडतच नाही. मग ते धनार्जन असो किंवा विविध विषयांचा भोग घडणे असो.
शास्त्रपठण किंवा काही विशेष ज्ञानाचे, विद्येचे अर्जन असो, ते माझ्या आत्मरतीला, आत्मक्रीडेला अडथळा करणारं असेल तर या माझ्या जीवन प्रवाहातून ते दूर फेकलंच जातं. त्यांच्याविषयीची स्पृहा, त्यांची ओढ तर मी बऱ्याच प्रमाणात साधकावस्थेतच जिंकली होती आणि आता आत्मसख्याच्या दर्शनाने तर उरली सुरली लेशमात्र स्पृहाही पूर्णपणे गळून गेली. स्तनपानाने अत्यंत तृप्त झालेले अर्भक मग स्तनाला दूरच लोटून देतं आणि क्रीडा करण्यात मग्न होतं, मधुर हुंकार देत राहतं. तसं माझं चित्त आता आत्मरसपानाने इतकं तृप्त आहे की त्याला स्वतःचं रंजन करण्यासाठी बाह्य साधनांमधून वरवरचे समाधान शोधण्याची आवश्यकताच उरलेली नाही. जेवढं धन या देहयात्रेसाठी लागेल, जेवढे स्नेही संबंधी आवश्यक असतील आणि प्रारब्ध प्राप्त कमीत कमी कर्मांचा कलाप आपोआप घडून येण्यात जेवढ्या विषयादी स्थूल गोष्टींची आवश्यकता असेल ते सारे काही स्वभावतः मला मिळणारच. त्यांच्याविषयी ऋतुमानाप्रमाणे आणि व्यावहारिक सोयीनुसार योग्य त्या योजना देखील मजकडून आखल्या जातात. पण हे सगळं निश्चितच इतक्या अकर्तृभावाने आणि एका अत्यंत निर्विकल्प निज शांत दशेतून केलं जातं, जिथे धन, मित्र किंवा इतर विषयांना मानसिक स्तरावरील एक आवश्यकता, एक दुबळी आसक्ती किंवा एक कमकुवतपणा म्हणून मुळीच स्थान नसतं. ते ज्या निजशांत दशेतून केलं जातं तिथे धन, मित्र किंवा इतर विषयांना मानसिक स्तरावरील एक आवश्यकता, एक दुबळी आसक्ती किंवा एक कमकुवतपणा म्हणून मुळीच स्थान नसतं. त्यामुळे त्यांची मानस स्तरावर वासनाही बनत नाही आणि मानस न्यून भरून काढण्याचं एक साधन, एक माध्यम या दृष्टीने कधीही त्यांना वापरलं जात नाही, हे त्रिवार सत्य आहे. विज्ञाते साक्षी पुरुषे परमात्मनि चेश्वरे नैराश्ये बंधमोक्षे च न चिंता मुक्तये मम. ते परमतत्व माझ्या हृदयात साक्षी पुरुष रूपाने सदैव आहेच आणि तेच या सृष्टीत सर्वत्र भरून आहे. माझ्या देह प्राणादिकांचा आणि हजारो ब्रह्मांडांचा प्रपंच चालवणारे ते ईश्वर तत्व आता मला हृदयांतरी आणि बाहेरही माझ्या अस्तित्वाच्या समग्रतेत, माझ्या श्वासाश्वासात आणि जिथे जिथे माझी जाणीव पोचते तिथे तिथे सर्वत्रच मला ते तत्व भेटते आहे.
मी त्याला जाणतो म्हणजे तद्रूपच मी आहे. मी दुसरं अल्प मर्यादित भ्रामक असे काहीही केव्हाही असूच शकत नाही. या परमसाक्षात्कारामुळे मला आता इच्छांचा, आशेचा, वासनांचा आणि तज्जन्य बंधाचा बाऊ वाटत नाही आणि त्यातून सुटावं कसं हाही प्रश्न मला पडत नाही. मी जो आहे तोच आत्मरूप, परमेश्वर स्वरूप, साक्षी कैवल्य पदवी रूप असताना आता मुक्ती नावाची काही विशेष घटना माझ्यात घडायला हवी आहे असं काहीही नाही. अस्तित्वाच्या एका अशा असीम पठारावर मी उभा आहे ज्याला कोणतीही कड नाही, किनारा नाही, ते कधी संपत नाही आणि त्याहून अधिक उंच असा पृष्ठभागच नाही. दूर सुदूर पसरलेले केवळ शुद्ध सत्तेचे एक निरंतर पठार. दूर सुदूर पसरलेले केवळ शुद्ध सत्तेचे एक निरंतर पठार, ज्याला किनाराच नाही म्हणून पुढे दरीत कोसळणंही नाही आणि त्या व्यतिरिक्त आणखी उंच असंही काही नसल्यामुळे त्याहून श्रेष्ठ असं अन्य प्राप्तव्यही नाही. अशा साक्षात ईश्वर स्वरूपातच मी राहतो आणि कोणतीही आशाच नाही म्हणून ओशाळेपणही नाही, चिंता नाही, दीनता नाही. अशा पूर्ण ज्ञप्तिमय स्थितीत माझं मुक्तपणे राहणं घडत आहे. त्यामुळे आता मी कुठलं शास्त्र पढत बसू आणि कोणती विशिष्ट विद्या अवगत करण्याचा आटापिटा करू? अंतर्विकल्प शून्यस्य बहिस्वच्छंदचारिणः भ्रान्तस्येव दशास्तास्तास्तादृशा एव जाणते. आता आत मी अगदी सर्व संशयांपासून पूर्ण मुक्त आहे. मला आत्मतत्वाखेरीज दुसरं काहीही जाणवत नाही. इतर काहीही जे थोड्याशा काळापुरतं येतं आणि जातं तेच खरं धरून त्याच व्यवहारात जन्मजन्म वाहून जाणं हाच तर विकल्प होता. हाच तर बंध होता ना. आता आत्मतत्वाच्या पूर्ण सत्तेवर भासणारं ते विकल्प, त्यांचे भासमात्रत्व पूर्णपणे उलगडल्यावर सत्य कसं वाटतील? म्हणजेच ते त्रिकाली टिकणारं कसं वाटू शकतील? मग असा सर्वच गोष्टींच्या खोटेपणाचा साक्षात्कार झालेला मी पाषाणवत बसून राहीन. मला कसलीच कृती करण्याची प्रेरणा होत नसेल असं समजण्याचं कारण नाही.
अशा सर्व गोष्टींच्या खोटेपणाचा साक्षात्कार झालेला मी पाषाणवत बसून राहीन, मला कसलीच कृती करण्याची प्रेरणा होणार नाही असं समजण्याचं कारण नाही. कारण बाहेर विश्वात मी अगदी आनंदाने स्वच्छंदपणे म्हणजे आत्मस्थित राहून वावरतो. उलट आता माझ्या प्रेरणा दूर एकांतातून आत्मतत्वाच्या परप्रांतातून येत असतात. पण इथे व्यवहारात सक्त असणाऱ्यांना त्याचं सौंदर्य समजणं कठीण. एवढंच नाही तर त्यांना त्या ज्ञानमय प्रेरणाच भ्रममय वाटतात. मला इथे आत्मसत्तेत प्रतिष्ठित झाल्यामुळे त्यांची भ्रांत मायाग्रस्त स्थिती जाणवत असते. तर माझ्या आत्मनिरत राहून घडलेल्या कृती आणि माझी आत्मस्थिती बिघडू नये याला सदैव पूरक असंच सहजपणे घेतले गेलेले माझे निर्णय त्या अल्पदृष्टी आणि तात्कालिक व्यवहारांशी फार समरसून जगणाऱ्या आणि अमेय तत्वाचा पूर्ण विसरच पडलेला त्या व्यवहारी जनांना उमगत देखील नाहीत. त्यांना माझ्या ज्ञानोन्मेषांचे नीट अर्थ लावता येत नाहीत आणि ते माझ्यावरच भ्रांतीचा आरोप करतात. मलाच विकारी आणि विकल्पयुक्त समजतात. माझ्या ज्ञानमय दशा माझे अत्यंत अगम्य आणि विशुद्ध चित्तदशेतून घेतले जाणारे प्रत्येक व्यवहाराविषयींचे निर्णय आणि जगण्याची माझी कालातीत आणि देहात राहूनही देहातीत दशा फक्त तेच समजू शकतात, जे स्वतःही माझ्यासारखेच विदेही झाले आहेत. हे गुरु अष्टावक्रा, आपणामुळेच मी हा असा झालो, त्यामुळे मी आपली दशाही आता समजू शकतो आणि फक्त आपणच माझंही हे अवर्णनीय स्वरूप जाणता आणि परस्परांसमोर हे असं ज्ञानी होऊन स्थित होणं केवढं आल्हादकारक आहे. कारण या दशेत आपण एकच आहोत आणि तरीही साऱ्या विश्वात आणि एकमेकात भरून राहिलेले असे आपण एकमेकांना पाहू शकत आहोत. आता हा परमानंद आत मावत नाही. वर्षाकाली ओथंबलेल्या कृष्ण मेघांसारखे आपण दोघेही परमानंदाने एकमेकांना भिडत आहोत, आनंदाने गंभीर गर्जना करत आहोत. त्यातून ज्ञानोन्मेषाची विद्युल्लेखा प्रकट होते आहे आणि अनावर आनंदाचा वर्षाव आपण विश्वभर पसरवतो आहोत आणि हळूहळू विरून जात आहोत. इति चतुर्दशोऽध्यायः. हरिः ओम. आजच्या भागात इथेच थांबू. नमस्कार.